सळो की पळो करून सोडायचा, जेणेकरून तिथला हिंदू समाज हा बांगलादेश सोडून गेला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक जनतेने आणि तिथल्या जमाते इस्लामी सारख्या कट्टरवादी अतिरेकी संघटनेने घेतलेली आहे आणि तिथल्या हिंदू समाजाला
सनातन हिंदू धर्म की जय! भारत माता की जय!
पूर्वीचा अखंड भारताचा तुकडा बांगलादेश, ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्य झाले आणि त्याचा परिणाम तिथल्या राजवटीने किंवा तिथल्या नागरिकांनी हिंदू अल्पसंख्य आहेत म्हणून त्यांच्यावर, त्यांच्या मठ मंदिरावर आणि पूज्य गोमातेवर अनेक प्रकारचे अनेक अशा प्रकारचे अत्याचार, माता भगिन्यांच्यावर जे अत्याचार 3-4 महिन्यापासून चालू आहेत, आम्ही सर्व भारतातील नागरिक, सांप्रदायिक बांधव, हिंदू संस्कृतीविषयी सजगपणे कळवळा असणारे आम्ही नागरिक त्याचा निषेध करून आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी त्याच्याबद्दल कार्यवाही करावी आणि त्या छळातून हिंदूंची मुक्तता करावी, अशा प्रकारची आम्ही या मोर्चाच्याद्वारे विनंती करण्याकरता तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही शासनाच्यापर्यंत आमच्या या भावना कळवत आहोत. लवकरात लवकर हिंदूंचा बचाव करावा अशी आम्ही शासनाला, प्रशासनाला विनंती करत आहोत.
समर्पण.
भारत माता की
जय! सनातन वैदिक हिंदू धर्म की जय! जय श्रीराम!